नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पाच हजार पाचशे ते सहा हजारापर्यंत जाणार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सिग्नल. बघूया सोयाबीनला कसे आणि कशा प्रकारे भाव मिळत आहेत ते. नमस्कार, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर गेल्या दोन आठवड्यात बाजारात झालेली हलकीशी सुधारणा तुमच्या लक्षात आली असेलच, कारण सोयाबीनच्या दरात क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा झालेली आहे. पण खरा प्रश्न हा आहे की ही तेजी अशीच टिकून राहणार का? जानेवारी महिन्यात सोयाबीनचे भाव वाढतील का आणि वाढले तरी किती वाढतील? तर आजच्या व्हिडिओत आपण या गोष्टीबाबत जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओवरती तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. आता सध्याची जी बाजाराची स्थिती काय आहे, तर सध्या देशातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपया प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. तर प्रक्रिया उद्योगांचे खरेदी दर पाहिले तर ते चार हजार नऊशे ते पाच हजार शंभर रुपयांच्या घरात आहेत. एनसीडीएक्स वर देखील चांगल्या दर्जाच्या मालाला हाच भाव मिळताना दिसतोय. सोयाबीनच्या दरात मुख्य आधारस्तंभ असलेला सोयापेडचे भाव ती छत्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति टन आहे आणि सोया तेलाचे दरही स्थिर आहेत. आता त्यामुळे एकूणच परिस्थिती सोयाबीनच्या दरासाठी सध्या पोषक आहे. जानेवारी महिन्यात भाव का वाढू शकतात, तर त्याची महत्वाची काही कारणं आहेत. तर ती कारणं काय आहेत, तर मध्य प्रदेशातील भावांतर फॅक्टर. सोयाबीनचा कठोर मानल्या जाणाऱ्या मध्य प्रदेशात सध्या भावांतर योजना राबवली जात आहे आणि त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना हमी भावासाठी माल रोखून ठेवण्याची गरज उरलेली नाही. परिणामी काय, तर तिथल्या बाजारातील आवक आता कमी होऊ लागलेली आहे. दुसरं म्हणजे काय, तर महाराष्ट्रात हमी भाव खरेदीचा वेग आहे. आपल्या राज्यात शासकीय खरेदी केंद्रावर हमी भावाने खरेदीला वेग आला आहे. दररोज सुमारे वीस ते तीस हजार टन सोयाबीनची खरेदी होत आहे. आतापर्यंत जवळपास चार लाख टन खरेदी झालेली असून पुढील महिन्याभरात ही खरेदी अशीच सुरू राहणार आहे. यामुळे खुल्या बाजारातील आवक कमी होऊन दरांना अधिक आधार मिळणार आहे. आणि तिसरं कारण आहे की मागणी आणि पुरवठा. राजस्थानमध्ये यंदा सोयाबीनचं उत्पादन घटलेलं आहे. तसेच प्रक्रिया किंवा प्रक्रिया उद्योगाकडून सोयाबीनला चांगली मागणी आहे. बाजारात येणारी आवक कमी आणि मागणी जास्त या समीकरणामुळे जानेवारीत दर वाढू शकतात, हे मात्र नक्की. भाव किती वाढतील, तर तज्ज्ञांचा अंदाज, बाजार अभ्यासकांच्या मताने हमीभाव खरेदी आणि प्रक्रिया उद्योगांची मागणी यामुळे पुढील महिन्याभरात सोयाबीनच्या भावात आणखी दोनशे ते चारशे रुपयांची सुधारणा होऊ शकते.
म्हणजेच काय, तर बियाणांच्या दर्जावर सोयाबीन सध्या पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयांनी विकलं जात आहे. तर सगळ्यात सर्व म्हणजे सर्वसाधारण सोयाबीनचा भावही हे सुधारतील. आता शेतकऱ्यांनी नेमके काय करावं, तर शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर भावही वाढ भाववाढ जर अपेक्षित असली तर दोन वर्षापूर्वीसारखी मोठी तेजी येण्याची शक्यता कमी आहे. यामुळे विक्रीचे नियोजन करताना काही गोष्टींचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा किंवा काही गोष्टी या नक्की करा. तर त्या कोणत्या, तर तुमच्या जवळपास बाजारात सध्या काय भाव सुरू आहे आणि हमी भाव यामध्ये किती तफावत आहे हे तपासा. जर खुल्या बाजारात भाव पाच हजार रुपयांच्या आसपास पोहोचला तर हमी भाव केंद्रावरचा वेळ आणि खर्च वाचवण्यासाठी खुल्या बाजारात विक्री करणं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. बाजारभावावर लक्ष ठेवा आणि टप्प्याटप्प्याने विक्री करा. थोडक्यात काय सांगायचं तर जानेवारी महिन्यात सोयाबीन उत्पादकांसाठी दिलासादायक ठरू शकतो, कारण बाजारातील आवक कमी होत असल्यामुळे दरात वाढ निश्चित आहे. फक्त विक्रीची घाई न करता योग्य वेळेची वाट पाहणं तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचं ठरेल. जर तुम्ही सुद्धा जर सोयाबीन उत्पादक असाल तर तुम्हाला हा सल्ला नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.